आदरणीय विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे, पिंपरी चिंचवडचे विद्यमान आमदार, यांचा Solapur शहरामध्ये 3 दिवस दौरा विजयी संकल्प यात्रेच्या उद्देशानं शहरभर सुरू आहे. त्याचाच उपक्रम म्हणून मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन बांधणे या कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख रुपये, त्याच पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भवनाच्या साठी देखील 50 लाख रुपयाच्या निधीची तरतूद उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी Solapur शहरामध्ये विविध समाज घटकांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यापैकीच या दोन सांस्कृतिक भवनाचा भूमिपूजनाचा शुभारंभ अण्णासाहेब बनसोडेंच्या माध्यमातून उद्या दिनांक 28/11/2025 शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता रामवाडी अंबाबाई मंदिरच्या पाठीमागे या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून तमाम Solapur शहरवासियातील भीम अनुयायींना आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमात आपण बहुसंख्येने सहभाग व्हावा आणि आदरणीय दादांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणीचं काम आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केला जातो, त्याचाच भाग म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण तमाम भीम अनुयायी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा असं कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.